इयर 2000मध्ये, 2000 साली एक आमचे एक ओळखीचे कोणी मित्र पुण्यावरून आले, तर त्यांनी असंच डिस्कशनमध्ये झालं की अशी एक पण फील्ड आहे, येते, उभरते, त्याला ओबेसिटी सर्जरी म्हणतात. तर तसं मग मी घेतलं. सुरुवातीला काही मग समजायचं नाही की काय, कसं, कुठे जायचं. मग नंतर आम्ही दोघे मिळून इयर 2000मध्ये या सर्जरीज चालू केल्या. पहिले नेटवर वाचलं, पुस्तकं वाचले, लायब्ररीमध्ये गेलो, तिथे वाचलं आणि की होऊ शकतात. मग व्हिडिओज पाहिले काही काही जणांचे. आम्ही प्रयत्न पण चालू केले इयर 2000मध्ये. म्हणजे we two of us are one of the pioneers to this surgeries to India. तुम्हाला माहिती आहे, बेरियाट्रिक सर्जरीजचं उगम केव्हा झाला? 75 वर्ष जुन्या सर्जरीज आहेत. Can imagine, I am doing since past 25 years.
World wide म्हणताय तुम्ही.
वर्ल्ड वाईड. अमेरिकेमध्ये काय झालं होतं, एक जाड व्यक्ती गाडीतून चालली होती आणि त्याचा कार ॲक्सिडेंट झाला, रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट. त्यांना हॉस्पिटलमध्ये आणलं. पोटाला बरेच, आतड्याला काही काही इजा झाल्या होत्या. डॉक्टरांनी ऑपरेशन्स केली. त्यातले बरेचसे आतडी कापावी लागली आणि जोडली. त्या दिवसानंतर तो पेशंट घरी गेल्यानंतर त्याचा वेट लॉस सुरू झाला, जो त्याच्या आधी कधीही झाला नव्हता आणि होतच नव्हता.
होतच
मग डॉक्टरांनी त्याच्यावर शोध लावायला सुरुवात केली, अरे हे काय चाललं, हे काय होतं? Weight loss का?
side effect होता. वेट लॉस व्हायला लागला.
तो त्या सर्जरीचा साईड इफेक्ट होता.
ग्रेट.
आणि त्यातून ही संकल्पना सगळी आली.
वा.